Hello everyone, welcome to Grammar Centre. Me Pragati. Non finite verbs हे एक खूप महत्त्वाचा टॉपिक आपण बघत आहे. यात आत्तापर्यंत आपण बघितलं infinitive, जिरंड्स आणि पार्टिसिपल्स. आजच्या लेक्चरमध्ये पार्टिसिपल्स नक्की कसे वापरायचे असतात, जर ते चुकीचे वापरले गेले तर वाक्याचे अर्थ किती बदलवतात, या सगळ्याबद्दल बघणार आहे. जर आपल्याकडून पार्टिसिपल्स वापरताना काही चुका होत असतील तर त्या इम्प्रूव्ह कशा करायच्या याबद्दल सुद्धा एकदम डिटेलमध्ये बेसिकपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगण्यात आलेल्या आहेत. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, सगळे तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. पार्टिसिपल्समधले आपले जे महत्त्वाचे दोन रूल्स आहेत ते आपण ऑलरेडी बघितलेले आहेत. आधीच्या लेक्चरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आज आपण थर्ड रूल बघूयात. Present participle should be used only to express an action which coincides with the action of finite verb. या रूलमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. फायनाईट व्हर्बमध्ये म्हणजे जे वाक्यातलं मुख्य क्रियापद आहे त्यामध्ये सांगितलेली जी ॲक्शन आहे त्याच्याशीच मिळती जुळती किंवा त्यालाच धरून पुढची ॲक्शन घडत आहे असं सांगायचं असेल तरच फक्त आपण प्रेझेंट पार्टिसिपल्सचा वापर करू शकतो. म्हणजे जे व्हर्बचे ING forms असतात ते आपण वापरणार आहे मेन व्हर्बला धरून. ठीक आहे, एक्झाम्पल बघा. He left for Mumbai on Monday, reaching there on Tuesday. हे वाक्य इनकरेक्ट आहे. आता तुम्ही बघितलं तर लेफ्ट हे आपलं ॲक्च्युली एक फायनाईट व्हर्ब आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आपण रिचिंग हे एक प्रेझेंट पार्टिसिपल वापरलेलं आहे. आपण बोलत आहोत जाण्याबद्दल, पोहोचण्याबद्दल नाही, बरोबर, निघण्याबद्दल आपण बोलत आहोत. त्यामुळे हे जे प्रेझेंट पार्टिसिपल वापरलंय हे आपल्या फायनाईट व्हर्बशी मिळतं जुळतं नाही, म्हणून हे इथे आपण वापरायचं नाही. मग त्याऐवजी आपण वाक्यरचना कशी बनवायची? He left for Mumbai on Monday and reached there on Tuesday. Direct आपण अँड वापरायचं, दुसरं वाक्य तयार करायचं व्हर्ब वापरून आणि अशा पद्धतीने हे सेंटेन्स करेक्ट होईल. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला इथे प्रेझेंट पार्टिसिपल वापरायचं नाही. ओके, हा थर्ड रूल आपण बघितलेला आहे. आता आपण हा फोर्थ रूल जो आहे तो बघूया, जो खूप महत्त्वाचा आहे, जिथे आपल्याला पार्टिसिपल्स वापरताना चुका झालेल्या दिसतात, त्यांनी वाक्याचे अर्थ किती बदलतात या सगळ्याबद्दल आपण आता बघूयात. एक्झाम्पल्स बघत असताना सगळ्या गोष्टींचं डिस्कशन केलेलं असेल. इथे हा जो रूल सांगितलाय हा बघूयात सुरुवातीला. When the participle clause or phrase is not followed by a subject of its own, the participle is called misrelated, dangling or unattached. थोडक्यात काय, तर जो तुम्ही पार्टिसिपल क्लॉज बनवताय तर तो कोणाबद्दल बनवलेला आहे त्या कर्त्याबद्दल लगेचच आपण पुढे मेन्शन केलेलं असणं गरजेचं आहे. आधी आपण हे वाक्य बघूयात, त्याशिवाय हा रूल समजणार नाही. एक्झाम्पल बघा. Wandering in the street a dog bit him. या वाक्यात रस्त्याने चालण्याची क्रिया झालेली दिसते, पण ही क्रिया कुत्र्याकडून झाली का माणसाकडून झाली, त्याच्याकडून झाली हे नाही समजत आहे.
ओके, हे वाक्य आहे ॲक्च्युली ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं. यात आपल्याला काय समजतं की कुत्रा त्या माणसाला चावला, त्या मुलाला चावला. मग या वाक्यात नक्की रस्त्याने तो मुलगा चालत होता म्हणून त्याला तो कुत्रा तिथे चावला असं म्हणायचं आहे. त्यामुळे ही जी पार्टिसिपलमध्ये घडलेली ॲक्शन आहे, आता हे वॉन्डर जे वर्ब आहे याला आपण ING फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं, हे झालं आपलं प्रेझेंट पार्टिसिपल बिफोर. ठीक आहे, पार्टिसिपलपेक्षा आपण प्रेझेंट पार्टिसिपलच म्हणूया त्याला. हे प्रेझेंट पार्टिसिपल आपण वापरलेलं आहे. ही ॲक्शन करणारा कोण होता तो कर्ता लगेचच त्याच्यानंतर मेन्शन करायचा आहे, हे या रूलमध्ये सांगितलेलं आहे. आणि असे आपण बरेच एक्झाम्पल्स बघणार आहेत. इनकरेक्ट सेंटेन्स बघूयात, त्यामध्ये काय करेक्शन करायचं ते सुद्धा बघू. आता हे सेंटेन्स आपण बघितलं की तो रस्त्याने जाताना त्याला कुत्रा चावला, तो रस्त्याने जात होता हे सांगायचंय म्हणून wandering in the street he was bitten by a dog असा सब्जेक्ट मेन्शन करणं गरजेचं आहे. हे जे पार्टिसिपल्स वापरतो आपण आणि ते वापरत असताना जर सब्जेक्टबद्दल आपली एखादी चूक झाली तर त्याला म्हणायचं असतं Misrelated Participle. म्हणजे इथे रिलेशन एस्टॅब्लिश झालेलं नाहीये पार्टिसिपल आणि कर्त्यामध्ये, म्हणून ते काय आहे Misrelated Participle. ओके, खूप सोपं आहे हे. आता आपण बघूयात की याला करेक्ट कसं करायचं. तीन पद्धती आहेत त्याच्या. एक तर आता आपण मगाशी बघितली. दुसरी पद्धत आहे व्हॉइस चेंज करायचा. यासाठी काय करावं लागेल, bring the proper subject immediately after participle. म्हणजे जे आपलं पार्टिसिपल संपत आहे त्यानंतर लगेचच ज्या कर्त्याबद्दल बोलत आहोत तो मेन्शन करायचा. ठीक आहे. आणि तिसरी एक पद्धत आहे ती म्हणजे बीइंग आणि हॅव्हिंगनी सुरू होणारे जे आपले परफेक्ट पार्टिसिपल्स असतात त्यांच्यासाठीच ही गोष्ट आपण लागू करू शकतो. तिथे आपण डायरेक्ट वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट लिहू शकतो, म्हणजे कोणाबद्दल बोलतोय हे वाक्याच्या सुरुवातीला लिहायचं. ठीक आहे, हा रूल खूप महत्त्वाचा आहे. error डिटेक्शनसाठी हमखास याच्यावरती प्रश्न येतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट येतोय ही एक तुम्हाला हिंट मिळते. आपण या पुस्तकामध्ये हे जे रीडिंग बिटवीन the lines करतोय हीच आपली खासियत आहे. आपल्याला या अशा गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण हे सगळे एक्झाम्पल्स बघूयात जिथे करेक्शन्स करण्याची गरज आहे आणि ते कशा पद्धतीने करेक्ट करू शकतो ते सुद्धा डिस्कस केलेलं असेल. ठीक आहे, पहिलं एक्झाम्पल बघा. Walking along the road a scooter knocked him down. तो रस्त्याने जात असताना त्याला स्कूटरने धडक दिली, हे वाक्य आहे. पण जर तुम्ही या पार्टिसिपल नंतर वॉकिंग अलॉंग the road यानंतर तुम्ही अ स्कूटर शब्द वापरला तर नक्की रस्त्याने कोण जात होतं, स्कूटर चालली होती का तो चालला होता, हे क्लिअर होत नाही. त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. तो रस्त्याने जात असताना त्याला स्कूटरने धडक दिली असं आपल्याला म्हणायचंय, म्हणून इथे आपण while he was walking along the road हे Participle क्लॉज बनवून मग पुढे आपण a scooter knocked him down ही वाक्यरचना लिहिलेली आहे. व्हाईल नंतर आपण कोणाबद्दल बोलत आहोत हा कर्ता स्पेसिफिकली मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक बदल करू शकतो आपण. Walking along the road he was knocked down by a scooter. इथे तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसमधली रचना करताय. ठीक आहे, व्हॉइस चेंज केलेला आहे, त्यासाठी काय करावं लागतं, Participle नंतर लगेचच आपण सब्जेक्ट वापरतोय. सेकंड एक्झाम्पल बघूयात. Having taken food my father sent me to market. जेवण झाल्यानंतर वडिलांनी मला मार्केटमध्ये पाठवलं. हे वाक्य ॲक्च्युली खूप मजेशीर आहे. कशा इंग्लिशमध्ये छोट्या छोट्या चुका होतात आणि इंग्लिशला आपण फनी लँग्वेज का म्हणतो हे तुम्हाला इथे प्रॉपरली समजेल. वडिलांनी मला जेवण झाल्यानंतर पाठवलं असं म्हटलंय. या Participle नंतर तुम्ही माय फादर शब्द वापरलात तर त्याचा अर्थ असा होईल की वडिलांचं जेवण झाल्यानंतर त्यांनी मला पाठवलं. पण आपल्याला ॲक्च्युली असं सांगायचं आहे की माझं जेवण झाल्यानंतर मग वडिलांनी मला पाठवलं. त्यामुळे इथे तुम्ही कोणता कर्ता वापरताय त्यावरून वाक्याचे अर्थ पूर्णपणे बदलतात. ठीक आहे, हे जे वाक्य आहे हे आपण करेक्ट कसं करू शकतो बघा. पहिली मेथड जी आहे जी आपण स्पेसिफिकली कर्ता जो आहे तो मेन्शन करणार. When I had taken food my father sent me to market, ही एक पद्धत झाली. दुसरी जी पद्धत आहे ती हॅव्हिंग टेकन फूड, म्हणजे हे जे परफेक्ट Participle आहे, परफेक्ट Participle, त्यानंतर लगेचच आपण कर्ता वापरतो, जो इथे आय असा कर्ता दिलेला आहे, मग आपण पुढचं वाक्य लिहिणार. आता हे जे ॲब्सोल्यूट फ्रेजचं वाक्य आहे ते कसं असणार आहे बघा, वाक्याच्या सुरुवातीला कर्ता आलेला आहे. एक पॉईंट आहे खूप महत्त्वाचा, याचं एक्सप्लेनेशन आपण थोडक्यात बघूयात. जेव्हा आपण Participle क्लॉजबद्दल डिस्कशन केलेलं त्यात आपण सांगितलेलं की Participle क्लॉजेसमध्ये आपण परफेक्ट Participle वापरतो जे वाक्याच्या सुरुवातीला असेल. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आपण दोन शब्द बघितलेले, एक होतं ॲब्सोल्यूट फ्रेज आणि नॉमिनेटिव्ह ॲब्सोल्यूट. इथे फक्त आपण काय म्हटलं होतं की जे नाऊन किंवा प्रोनाऊन असतील ते आपण ह्या परफेक्ट पार्टिसिपलच्या आधी वापरणार. ओके, हा रूल आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे, तो व्यवस्थित लक्षात राहावा, सोप्या पद्धतीने समजावा म्हणून आपण एका वेगळ्या स्लाइडवरती बघितलं. तोच पॉईंट आता इथे आपण बघत आहोत की हॅव्हिंग टेकन फूड हे परफेक्ट Participle जे वापरलंय आपण त्याच्या आधी प्रोनाऊन वापरला आपण, आय हे एक प्रोनाऊन आहे. ओके, त्यामुळे ही झाली ॲब्सोल्यूट फ्रेज. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. Being cloudy we enjoyed picnic. Cloudy वातावरण होतं, ते वातावरण क्लाउडी होतं म्हणून आम्ही पिकनिक एन्जॉय करू शकलो, म्हणजेच काय फार प्रखर ऊन नव्हतं, मग आम्हाला सगळं निवांत एन्जॉय करता आलं, असा या वाक्याचा अर्थ आहे. आम्ही क्लाउडी होतो म्हणून एन्जॉय करू शकलो असं वाक्य म्हणायचं आहे का आपल्याला? अजिबात नाही. त्यामुळे हे वाक्य अर्थपूर्ण तर अजिबात नाहीये आणि ग्रॅमॅटिकली सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे आणि म्हणून ते आपल्याला करेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही ॲडव्हर्ब क्लॉज बनवून डायरेक्ट हे वाक्य सांगू शकता, as it was cloudy we enjoyed picnic. किंवा मग आपण ॲब्सोल्यूट फ्रेज वापरू शकतो, ते म्हणजे प्रोनाऊन वापरलं आणि मग बीइंग क्लाउडी हे परफेक्ट पार्टिसिपल आपण वापरलं, त्यामुळे हे काय आहे? ॲब्सोल्यूट फ्रेजचं एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. Being honest the teacher rewarded him. इथे ऑनेस्टीबद्दल सांगण्यात आलेलं आहे, पण जर हे वाक्य वाचलं तर इथे टीचर सब्जेक्ट आलाय, म्हणजे आपल्याला काय वाटतं की टीचर ऑनेस्ट होता, तर मग टीचरनी त्याला कशाला रिवॉर्ड केलं, बरोबर? कॉमन सेन्स आहे, त्यामुळे वाक्य चुकलं. मग आता आपल्याला करेक्ट करायचं असेल तर आपण काय म्हणणार? तो प्रामाणिक होता म्हणून टीचरनी त्याला रिवॉर्ड केलं. हे ॲक्च्युली ओरिजिनल वाक्य आहे. मग त्याच्यासाठी आपण इथे ॲडव्हर्ब क्लॉज बनवून हे वाक्य करेक्ट करू शकतो, as he was honest the teacher rewarded him. किंवा मग या परफेक्ट पार्टिसिपलच्या आधी आपण सब्जेक्ट लिहू शकतो, म्हणजेच काय नाऊन किंवा प्रोनाऊन वापरू शकतो, त्यानंतर मग जे पुढे असेल ते वाक्य लिहिणार. किंवा मग बीइंग ऑनेस्ट हे परफेक्ट पार्टिसिपल वापरून मग पुढे आपण सब्जेक्ट मेन्शन करू शकतो. या तिन्ही पद्धतीने आपण चेंजेस करू शकतो. Possessing huge wealth people do not like him. आता ह्या वाक्यामध्ये मी इथे पॉज घेतला म्हणून ते तुम्हाला लक्षात आलं की नक्की काय म्हणायचं आहे. त्यामुळे बेसिक अंडरस्टँडिंग डेव्हलप करा तुमचं वाचनामध्ये सुद्धा. असं वाचू नका possessing huge wealth people do not like him. वाक्याचा अर्थ तुम्हाला पण समजणार नाही, कितीही वेळा वाचलं तरी ते काही लक्षात येणार नाही. सो ओव्हरऑल ग्रामरचा अभ्यास करताना तुम्हाला रीडिंग, रायटिंग सगळ्याच गोष्टींसाठी इम्प्रूव्हमेंट करावी लागते. आता हे जे फिफ्थ सेंटेन्स दिले यात आपल्याला काय म्हणायचं आहे की त्याच्याकडे खूप संपत्ती आहे पण तरीही लोक त्याला पसंत करत नाहीत. संपत्ती कोणाकडे आहे? त्याच्याकडे, बरोबर? त्याच्यामुळे हा पीपल शब्द इथे वापरायचा नाही. पीपलकडे म्हणजे लोकांकडे संपत्ती आपल्याला म्हणायचं नाहीये, त्या कर्त्याकडे जी संपत्ती आहे त्याचा त्या गोष्टीवर ताबा आहे हे आपल्याला सांगायचे, त्यामुळे तो सब्जेक्ट आपण मेन्शन करणार. इथे आपण ऑल्दो हा शब्द वापरलेला आहे आणि काय बनवलेला आहे? Adverb clause. हा ॲडव्हर्ब क्लॉजचा कुठला सबटाईप आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Although he possesses huge wealth people do not like him हे करेक्ट सेंटेन्स असेल. आणि आणखीन एक पद्धत आहे करेक्ट करण्याची, ती म्हणजे पझेसिंग ह्यूज वेल्थ हे आपण पार्टिसिपल वापरणार आणि त्यानंतर लगेचच या पार्टिसिपल क्लॉजमध्ये कोणाबद्दल माहिती दिली आहे तो सब्जेक्ट आपण लगेचच इथे मेन्शन करणार. ठीक आहे. Possessing huge wealth he is not liked by people. या ठिकाणी व्हॉइस सुद्धा चेंज करण्यात आलेला आहे. तो लोकांकडून पसंत केला जात नाही याचाच अर्थ ह्याच्यावरती पॅसिव्हली ती ॲक्शन घडत आहे, तो ती कृती परफॉर्म करत नाहीये, म्हणून हा व्हॉइस सुद्धा आपण चेंज केलेला आहे आणि त्यासाठी या पार्टिसिपल नंतर आपण डायरेक्ट सब्जेक्ट मेन्शन केलेला आहे. आता जो आपण रूल फोर्थ बघितला यात आपल्याला सब्जेक्ट क्लिअरली मेन्शन केलेला होता.
किंवा मग जो आपण सब्जेक्ट आहे तो गेस तरी करू शकत होतो वाक्य वाचताना. जरी चुकीची प्लेसमेंट झाली असेल, Misrelated असेल ते, तरीसुद्धा आपल्याला लक्षात येत होतं की आपण कोणाबद्दल बोलतोय. पण जर काही शब्द आहेत जसं की रिगार्डिंग, कन्सर्निंग, कन्सिडरिंग, स्पीकिंग, हे वर्ब्स जे आहेत हे आपल्याला कोणाबद्दल बोलत आहोत ते पर्टिक्युलरली सांगत नाहीत किंवा आपला जो सब्जेक्ट आहे हा इनडेफिनेट असतो. आणि अशा सेंटेन्सेसमध्ये जे काही नाऊन किंवा प्रोनाऊनसोबत फ्रेजेसचं ॲग्रीमेंट आहे, म्हणजे जे पार्टिसिपलमध्ये आपण वापरतोय त्याच्यानंतर सब्जेक्ट आलाच पाहिजे किंवा ते मेन्शन केलंच असलं पाहिजे, हा जो रूल आहे हा या चार व्हर्ब्सच्या बाबतीत थोडासा अपवादात्मक आहे. म्हणजे यानंतर आपण हे ॲग्रीमेंट झालंच पाहिजे असा हट्ट धरण्याची गरज नाही. त्यामुळे हे चार शब्द पाठ करा. यांनी जर वाक्याची सुरुवात झाली असेल आणि नंतर जर तुम्हाला एखादा सब्जेक्ट नाही सापडला तरीही काही हरकत नाही, ते वाक्य इनकरेक्ट आहे असं अजिबात समजू नका, ते करेक्टच असेल. एक्झाम्पल बघा, Considering his problems he was advised to leave Jalgaon. आता या ठिकाणी त्याचे प्रॉब्लेम्स विचारात घेता त्याला जळगाव सोडून जाण्याचा सल्ला देण्यात आला, हे वाक्य आहे. आपण वाक्याच्या सुरुवातीला Participle वापरलंय आणि Participle नंतर इथे सब्जेक्ट म्हणजेच काय नाऊन किंवा प्रोनाऊन मेन्शन नाही केलेलं, त्यामुळे इथे जरी हे अशा पद्धतीने रचना असेल तरी ती करेक्ट असेल. पण असं का, तर त्याचं मेन कारण आहे कन्सिडरिंग हा शब्द. ठीक आहे, सेम असंच एक एक्झाम्पल बघा आता. Roughly speaking 200 persons died in the earthquake. इथे तुम्ही roughly speaking, frankly speaking, openly speaking, genuinely speaking असे कुठलेही फ्रेजेस वापरू शकता. इथे जरी लिहिलेलं नसेल तरीही मी तुम्हाला सांगते, त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित कशा पद्धतीने सेंटेन्सेस असतात ते लिहून ठेवा. जे इथे मेन्शन केलेलं आहे ते तुम्हाला PDF मध्ये अवेलेबल होईल, पण याच्यापेक्षा जे काही एक्स्ट्रा आपण बघतोय ते लिहून ठेवा. ओके, मग ही जी काही आपण फ्रेज वापरलेली आहे, हे जे काही आपण प्रेझेंट Participle वापरलंय, हे कोणाबद्दल बोलतोय हे काही क्लिअर नाहीये, सब्जेक्ट इनडेफिनेट आहे, म्हणून या ठिकाणी आपण जे काही नाऊन प्रोनाऊनचं ॲग्रीमेंट आहे या पार्टिसिपलसोबत ते नाही पाळलं तरीही चालेल. ठीक आहे, असे सेंटेन्सेससुद्धा करेक्ट असतात, त्यात कुठलीही ग्रॅमॅटिकल मिस्टेक नसेल. I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. ॲक्च्युली इंग्लिश लँग्वेज खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही फक्त थोडंसं सुरुवातीला कंटाळा न करता विषय समजून घेण्यावरती जर भर दिलात तर तुम्हाला कितीही रूल्स सांगण्यात आले, कितीही अवघड रूल्स जरी सांगितले तरी तुम्हाला ते खूप छान सोप्या पद्धतीने लक्षात राहतात. आणि त्यासाठी परत एकदा सांगते, इतर गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःहून काही गोष्टींचं अंडरस्टँडिंग डेव्हलप करा. आणि त्यासाठी आपली ही सिरीज तर आहेच. याशिवाय तुम्हाला जर इतरही काही इंग्लिश ग्रामरबद्दल डाऊट असेल तर तुम्ही तो आपल्या या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा टेलिग्रामवरती तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. फक्त डाऊट विचारताना माझं इंग्लिश खूप कच्चं आहे, मी कसा अभ्यास करू असं नका सांगू मला. ॲक्च्युली तुमचे वीक पॉईंट्स काय आहेत हे स्वतःला इव्हॅल्युएट करा, नंतर मग मला सांगा की माझा हा पॉईंट वीक आहे, मी याच्यावरती कसं काम करू, तर मी तुम्हाला व्यवस्थित गायडन्स देऊ शकते. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.